दाखव.
यायला विशालला खोटा वाटला ना, काय आला असेल.
हा बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. आणि मित्रांनो आपण आज आलेलो होतो आपण मासेमारी करायला. आणि मित्रांनो भरपूर वेळानंतर आपल्याला आता चांगली सुरुवात झाली आहे आणि मासे भेटायला पण सुरुवात झालेली आहे. आणि आता आपण रॉड फिशिंग करत होतो आणि आपण आपल्या भाऊ बांधवासोबत आलेलो आहोत. आपले भाऊ बघा दोघं जण मासेमारी करतात तिथं. आता मी पण मासा काढलेला तुम्हाला दाखवतो. आणि चांगल्या साईजमध्ये बराच भरपूर वेळाने आपल्याला मासा भेटलेला आहे. हा बघा लाल ढोमा भेटलेला, ढोमा. हा बघा कसले साईज बघा, साईज बघा, जबरदस्त साईज आहे. हे बघा एक हातापेक्षा पण मोठा आहे. आणि तिकडे विशालला पण लागलेला, आता आपण काढू आणि असा घेऊन जाऊ. आलो आलो. हा बघा आपण ढोमा घेऊन जाणार आहोत. तिथं काढलेले आहेत. आणि आपल्या मित्रांनी पण बारके भावानी पण दुसरा आवाज बघा कसा येतोय. त्यांनी पण दुसरा मासा काढला. ह्यानी आपल्याला शिंगाही काढल्या दोघाही दोन एक एक. आणि मी काढला ढोमा.
मोकळा करू दोन.
राईट,
ए विशाल, हे घे विशाल, याला बावला.
त्याचा अंडा आला बाहेर.
हो, नीट लाव पण. हो, फिरला बघल.
कुठं आहे विशाल?
तो वरती आहे.
पिशवी घे. आणि विशालने बघा साईज काढलेली आहे बघा, विशालने साईज काढलेली आहे बघा, सेम साईज बहुतेक वाटतात. पण आपल्याला सुरुवात चांगली झालेली आहे. हसते हसते लागला. बघूया आता साईज बघूया आपण. तो विशाल काढेल आपला.
हे बघा, बहुतेक सेम साईजमध्ये आहेत. आपल्याला पटापट दोन मासे लागलेत. आता विशाल बघा पिशवी घेऊन येईल, आपल्याला मासे बघायला भेटतील. आणि आपला भाऊ बघा फिशिंग चालू आहे. कसं वाटतंय एक मासा काढून? पहिली सुरुवात भरपूर वर्षांनी आलाय तो आपल्यासोबत मासेमारी करायला. तो येत नाही आपला, तो जास्त करून मुंबईला असतो. विशाल आण.
थांब रे, सोडवू दे.
हे बघा दोन शिंगाळ्या, दोन ढोमे. आला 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 आला.
ही बघा, ही सेम साईज आहे दोन्ही, सगळ्या सेम साईज आहेत.
सेम साईज आहे.
टाक चल, टाक चल,
त्याला काढ.
त्याला काढतो.
आणि बघा आपल्याला शिंगाळ्या पण भेटले दोन, दोघांना एक एक शिंगाळी लागली लगेच लगेच. आणि इकडे ढोमे लागलेत.
हा माहितीच ना, उघड
तोंड उघडतो तिथं अडकला समोर तो आता ह्याच्यात जाड ह्याच्यातच. आवाज बघा कसा येतो माशाचा. हा बघा काढला मासा विशालने.
तीन झाले. अजून एक आमचा प्रो रायडर यायचा बाकी आहे, तो आता आल्यावर बघू.
हा
टॅटो आर्टिस्ट
टॅटो आर्टिस्ट काय काढेल आपल्या इथं. मासा काढला का आपण टॅटो काढू माशाचा. तर विशालने बघा सेटअप करून ठेवलेलं आहे इथं, त्याला घुंगरू लावून ठेवलं आहे. आता मी पण चाललो मासेमारी करायला आणि इथं बांधून ठेवू आपण मच्छी. हे फीड बांध रे. चला आता आपण परत जाऊन सुरुवात करू आपली तिथनं. विशालने काढलेला आहे मोठा मासा परत एकदा आणि सुरुवात केलेली आहे विशालने.
परत बिग साईज काढलेले भावांनो, ही बघा,
दाखव उचल. हा बघा बिग साईज, जबरदस्त साईज भेटलेली आहे आपल्याला. आणि आपल्या मित्राचा दुसरा गला अडकलाय भावाचा.
परत एकदा बिग साईज काढलेले आहे. आणि ही माझी तिसऱ्यांदा. ये उघडे बाबा की जय,
आणि आम्ही अजून रॉड टाकलेला आहे आपला.
उघडे बाबा की जय. आणि आता तुरंत रॉड अडकावलेला आहे,
बघूया आता आपल्याला काय भेटतंय.
ठेवलाय.
चला काढू. आणि मित्रांनो आपली मासेमारी भन्नाट अशी चालूच आहे. आता आपला नवीन मेंबर जोडलेला. आपण पहिले तिघ जण होतो, विशाल, मी आणि सूरज. आता आपले आलेत नवीन टॅटो आर्टिस्ट सिद्धूभाई. काढ वळून आणि विशाल आणून काढल ते. आणि आता बघूया आपला टॅटो आर्टिस्टने दुसरा मासा काढलेला आहे आपल्या नवीन मेंबरने. विशाल घे, अंड्याने भरलेले आहेत मासा.
आणि ही सगळी पोरं मला पोचायला आली.
दादा आलाय बोजा खाजवून.
आणि तू काय करतेस?
आणि मित्रांनो मासा बघा आपला भाईने काढला दुसरा मासा.
हा बघा, हा बघा,
हे बघा लाल लाल गाबोळ्या का फसा तिथं. आबा आबा
असं चावा मारला ना त्याच. अरे इथं अटकली ती.
राम आतमध्ये गेलाय.
धर हाताने आणि हे कर.
थांब रे, त्या पहिले त्याच्यात तरी अटकतो.
आणि हे बघा आपले मासे, हे बघा हे बघा हे बघा कसली भरलेली आहे आखी फुल. घास बघा का आणलेले, कोलबी, ते पण टायगर कोलबी आणलेले.
धर चल बांध घाल नवीन.
ए तोडलीस
छाप निघा नाही ती.
यायला.
बांध गळ नवीन तिथं पुढे. हे दे दे, हे दे.
आता ती गल काताना काढून ठेवा.
आणि मित्रांनो आपल्या दादाला पण एक मासा लागलेला आहे बघा, इथं बसल्यात, तो घेऊन गेला मासा. आणि आपल्याला पण एक मासा भेटलेला आहे, छोटी साईज आहे पण भरपूर वेळाने आता परत सुरुवात झाली आपली. हा बघा बारका ढोमा आलेला आहे, साईज चांगली आहे आणि आपण आता घेणार आहोत ढोमा. आणि मित्रांनो मजा येत आहे फिशिंग करायला, भरपूर दिवसांनी आपण आलोय फिशिंगला, सगळ्या भावांना घेऊन आलो सोबत मासेमारी करण्यासाठी. आणि बऱ्याच दिवसांनी आपण या जेटीवर आलो मासेमारी करायला आणि मासे पण आपल्याला भरपूर चांगले चांगले भेटलेले आहेत. आणि मासेमारी आपली फुल धमाल चालूच आहे. हे बघा वरती ढग बीग पकडलेले आहेत, दम अशी धमाल मासेमारी चालू आहे बघा. टाकल बघा कसा कर बसला परत. आणि बघा मित्रांनो आपली जेटी बघा केवढी मोठी आहे. आणि आता आपण जेटीवर मासेमारी करायला आलो. भारी झाली मासेमारी, मजा येते मासेमारी करायला. तर आपला भाई आहे ना तो खाली मासेमारी करतोय. असा तळा घातलेला आपला जेटीजवळ. आणि एक साईडला आहे पूर्ण खवळलेला समुद्र, एक साईडला शांत समुद्र, एक साईडला खवळलेला समुद्र. हा बघा, आता बघा, आता बघा, आता बघा, आता येईल पाणी, आता येईल पाणी, आता येईल पाणी. यो दाखव
यायला विशालला खोटा वाटला ना, काय आला असं दगड गेला पण असा आला. कुठं ठेवा.
मित्रांनो, बघू शकता आपण बघा खवळला समुद्र एकदम जबरदस्त व्ह्यू बघा, व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू बघा. तो बघा पूर्ण नांदगाव मजगाव तो बघा दिसतोय पूर्ण टोकात मध्ये, तो मजगावचा डोंगर आहे. आणि हा डोंगर दुसरा डोंगर निघाला तो बाहेर आपला नांदगावचा डोंगर आहे तो, तिकडं मजगाव तो. आणि तो एकदम त्याच्या पुढे दिसतोय ना बारीक डोंगर पाण्यात भुरकट भुरकट, तो मुरुडचा आहे. एवढा आपण बाहेर आलोय. आणि ह्या साईडला पण बघू शकता अलिबाग विलेबाग पण दिसतंय आपल्या इकडून, पण तो भुरकट दिसतोय, दिसतंय साईडचा सगळा, पण तो सगळा भुरकट आहे. तुम्हाला जरासा झूम मारून दाखवतो मी. तुम्ही काशीच्या जेटीवर आलात ना तर तुम्हाला सगळा बरोबर दिसेल इथून. आणि तो बघा आपला नवरा बायकोचा आता कडा समोर तुम्हाला डोंगर कापलेला दिसत असेल ना, तो नवरा बायकोचा कडा बोलतात तिथं आपण. आणि व्ह्यू बघा, जेटीवरचा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा बघा. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम जबरदस्त असा व्ह्यू आहे. कसा वाटतं व्ह्यू तुम्ही नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. हा बघा व्ह्यू, हा बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.